Hi, welcome back to my channel Kapila's Diary. तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीनिमित्तानं आमच्या घरी होत आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आणि आता काय म्हणतात ग, ओवसा ओवसा घ्यायचा चालला आहे.
वावसा घ्यायचा चाललाय.
तर आता बायका येण्यासाठी सुरुवात झाली आहे. हाय तरी करा सगळ्यांनी.
हाय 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 बाया हाय.
तर वाण देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. बघा, अजून येत आहेत बायका. घेते ना मी, फोटो नाही काढत आहे, व्लॉगच करते. हां हां मी फोटो नाही काढत आहे. आवरून तयार झालं. काही बायका येऊन गेल्या, काही बायका नाही आलेल्या. एक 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 येणं सुरू आहे बायकांचं. बघू, कारण सगळ्या एकत्र येत आहेत, त्या अजून आलेल्या नाही आहेत. एक एक दोन दोन असेच बायका येणं सुरू आहे. बघू आता कोण कोण कधी कधी येत आहे.
तर एकदमच बायका आल्या सगळ्या, एवढ्या सगळ्या बायका एकदमच आल्या होत्या आणि दंगा म्हणजे एकदम खूप दंगा सुरू होता.
तिळगुळ येण्यासाठी कोण कोण आलंय?
मुलं पण आले होते, त्यांनी मला तिळगूळ दिले आणि तिळगूळ देताना आपलं कर्तव्य असतं लहान मुलांना चांगल्या दिशेने नेण्याचं, तर ते फक्त डाव्या हातामध्ये देत होते.
हा, अरे डाव्या हातात कुठे देत आहेत? हा भाऊ. बोला बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
त्यांना मी सांगितलं की उजव्या हातामध्ये तिळगूळ देतात आणि मोठ्यांच्या मोठ्यांना नमस्कार करायचा सुद्धा असतं.
आणि नमस्कार कोण करणार मला? नमस्कार कोण करणार? आयुष्यमान भव. बाट बाट, आयुष्यमान भव.
कसं आहे, लहान मुलांच्यावरती आपणच संस्कार करायचे असतात, त्याच्यामुळे त्यांना कळतं.
तर तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तर मी या मुलांना तेच सांगत होते.
दिसते तू प्रोसेस फक्त कर, मी फोटो नाही काढत आहे.
त्याच्यानंतर खूप साऱ्या बायका आल्या आहेत आणि एक मम्मीचं वाण देणं सुरू होतं.
अगं पाणी पण येणार आहे. परत एकदा या सगळ्या बायका आल्या आहेत आमच्या घरी हळदी कुंकवासाठी. आणि आम्ही हळदी कुंकवाचं वाण हे वाले ठेवलं होतं. हे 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 वाली बरणी असं
परत सगळ्यांचे फोटो वगैरे काढणं सुरू होतं घरामध्ये.
आले आहेत घरी बायका.
त्याच्यानंतर अजून एक वेळा या राहिलेल्या ज्या बायका होत्या त्या आल्या.
हाय करा, बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, सबस्क्राईब करा, बोला.
येणं प्रत्येकाचं सुरूच होतं आणि त्यांना मी बोलतं केलं, खरं तर मी शूट करताना शांतच बसले होते, त्यामुळे त्यांना मी बोलतं केलं.
ए बोल ग, ए बोला, ए बोल.
त्याच्यानंतर मी हळदी कुंकवाला गेले.
हा, तर मी आले आहे हळदी कुंकवासाठी अश्विनी कोळी यांच्या घरी. हाय करा सगळे. हाय. हाय. तर आता हळदी कुंकू घेत घेत मी सगळ्या घरात फिरणार आहे आणि सगळ्याकडून मस्त मस्त गिफ्ट मी गोळा करणार आहे.
तिथून बाहेर पडल्यानंतर या काकूंच्या घरी गेलो. छानपैकी आमचं ते ओवसा भरायचं माझ्या ओट्यामध्ये चालू होतं. त्याच्यानंतर अजून एका घरामध्ये गेलो, त्याला आम्ही नानांचं घर असं म्हणतो.
आम्ही परत आलो आहोत हळदी कुंकवासाठी एका घरामध्ये.
खूप छान घर होतं त्यांचं आणि तिथे सुद्धा आम्ही हळदी कुंकवाचा ओवसा जो असतो तो घेतला.
तिला मी नानांचं घर असं म्हणतो. ह्या पण आहेत माझ्यासोबत.
व्यवसाय कुणाचा?
प्रत्येक घरी गेल्यानंतर शेवटला मी माझ्या घरी आले.
मी आले आहे घरी. आजचा व्लॉग इथेच मी समाप्त करत आहे. चला तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नीट राहा, हसत राहा आणि हो स्वतःची काळजी घ्यायला अजिबात विसरू नका.